नाशिक लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचार कार्यालय या ठिकाणी इगतपुरी तालुक्यातील वाघेरा गाव येथील सरपंच यांनी असंख्य सदस्यांसह हेमंत गोडसे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. वाघेरा या गावचा विकास व्हावा याकरिता वाघेरा या गावातील सरपंचांसह अनेकांनी प्रवेश केला. यावेळी सरपंच घनश्याम भोर, उपसरपंच बाळू चांदेरे, सदस्य पोपट भोर, सामाजिक कार्यकर्ते परसराम भोर, मोहन भोर, सुदाम भोर, विजू भोर, बाळू चिकणे, पंढरी भोर, विष्णू भोर, बबन आंबेकर, काशीराम भोर, सावकार भोर, संतोष बोर्डे, वाळू भोर तसेच वाघेरे गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
मला असं वाटतं का यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे काम सर्वच म्हणजे लोकाभिमुख सरकार आणि सर्वसामान्य माणसासाठी जे काही काम करते, आपण जर पाहिलं तर 50% महिलांना सवलत, त्यानंतर लेक लाडकी लखपती मुलगी झाली तर 1 लाख रुपये तिला 18 वर्षापर्यंत मिळणार. त्यानंतर महिला सशक्तीकरण, त्यासाठी महिला बचत गट आहे ते 15,000चे 30,000 रुपये केले. अंगणवाडी सेविका हे जे असेल त्यांचं मानधन वाढवलं, पोलीस पाटलांचं मानधन वाढवलं. आणि म्हणून हे जे सरकार आहे अनेक चांगले चांगले पीक विम्या संदर्भामध्ये 1 रुपयामध्ये पीक विमा, त्यानंतर जो काही 6,000 रुपये केंद्र द्यायचं, 6,000 रुपये आता राज्य देतं, असे 12,000 रुपये शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळणार. आणि म्हणून असे सर्वसामान्य माणसं केंद्रबिंदू ठेवून हे सरकार ह्या ठिकाणी काम करत आहे. आणि त्यांच्याच या कामाला प्रेरित होऊन आपण देखील आपल्या माध्यमातून अनेक सरपंच, आज वाघेरेचे सरपंच आहे, त्यांनी ग्रामस्थांनी संपूर्ण गावांनी या ठिकाणी प्रवेश करून एक त्यांना ताकद देणे, आपल्या लोकसभेच्या माध्यमातून ताकद देण्याचं काम त्या ठिकाणी यांनी केलं. त्यांचे देखील मी या माध्यमातून मनापासून आभार व्यक्त करतो व त्याचबरोबर आम्ही त्यांच्यासोबत पाठीशी खंबीरपणे त्या ठिकाणी उभे राहू आणि त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू अशी देखील ग्वाही त्यांना देतो.
नाशकामध्ये आज नरेंद्र मोदी साहेबांची सभा आहे, नाशिककरांना काय सांगाल?
निश्चित मला असं वाटतं का मोदी साहेबांनी ज्या प्रकारे 10 वर्षामध्ये आपल्या देशाला आर्थिक प्रगतीच्या दिशेने त्या ठिकाणी नेलं आहे. आपण 10 वर्षापूर्वी 10व्या क्रमांकावरती आर्थिक व्यवस्थेमध्ये होतो, आज आपण 5व्या क्रमांकावरती आलो. येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं का निश्चित आपण तिसऱ्या क्रमांकावरती येणार आहे. आपण सुरक्षित आहोत, आपण प्रगती करतोय आणि म्हणून सर्वच मतदार हे देखील मोदी साहेबांच्या कर्तृत्वावरती त्यांना विश्वास आहे आणि म्हणून निश्चित भरभरून मतं ते महायुतीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी करतील.
आज उद्धव ठाकरेंची सभा देखील अनंत काणे मैदानावर आहे, काय सांगाल?
मला असं वाटतं का जो तो पक्ष ज्याच्या त्याच्या पक्षाचे विचार त्या ठिकाणी ठेवत असतो, परंतु फक्त आरोप करून काही होत नसतं. खरं लोकांना लागतं त्यांच्या समस्या कोण सोडवल आणि कोण विकासाकडं काम करत, आणि म्हणून जनता सुज्ञ आहे आणि सुज्ञ माणसालाच जनता निवडून.
ओके.
पूर्ण तुम्ही बोला.
मी वाघेरे गावचा सरपंच आहे धनराज जयराम भोर. मी शिवसेने पक्षामध्ये प्रवेश केला आप्पांच्या आधिपत्याखाली.
काय पुढचं पुढचं ध्येय धोरण काय असणार तुमचं?
विकासाकरता विकास.
किती सदस्य मिळून तुम्ही प्रवेश केलेला आहे?
101 सदस्य मिळून प्रवेश केलेला आहे गावकऱ्यांनी.
काय पुढचं तुमच्या अपेक्षा काय असतील तुमच्या?
राम मंदिर बांधायचा, विकास झाला पाहिजे गावचा, रस्त्याचे कामं.
पाणी, जनतेचे कामं, हो असं.
रोल बोला. आज आम्ही इगतपुरी तालुक्यातील वाघेरे गावातील संपूर्ण रहिवासी या ठिकाणी 100 ते 150 कार्यकर्त्यांसह वाघेरे गावचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच धनराज जयराम भोर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. वाघेरे गावचे शाखा प्रमुख तानाजी भोर व सर्वच या ठिकाणी मान्यवर उपस्थित होते. तसेच आमच्या वाघेरे गावचा जो काही विकास यापूर्वी झाला नाही, तो विकास इथून पुढे व्हावा आणि तो सन्माननीय हेमंत आप्पांच्या माध्यमातून व्हावा, यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि या देशाचं सक्षम नेतृत्व माननीय नरेंद्रभाई मोदी हे पुन्हा देशाचे पंतप्रधान व्हावे, यासाठी आमचा देखील हातभार लागावा. आमचं एक एक मत त्यांना पंतप्रधान होण्यासाठी आणि हेमंत आप्पांना लोकसभेत पुन्हा एकदा पाठवण्यासाठी आम्ही सर्वजण मेहनत घेणार आहोत.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.